नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
ऑपरेशन सिंदूर फते केल्याच्या आनंदात भारतीय सैन्य दलावर प्रेम करणाऱ्या सर्व लोणावळेकर नागरिकांच्या वतीने भारतीय सैनिकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तिरंगा यात्रा रॅलीचे आयोजन करण्यात आले. सदर सर्व देशभक्त नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. सदर रॅली शेतकरी पुतळा येथून सुरू होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे यात्रेचा समारोप करण्यात आला. यात माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव माजी सैनिकांचा सन्मान करत होत्या. भारतीय सैन्याचे ऑपरेशन सिंदूर फते केल्याबद्दल त्यांचे आभार मानले. पाहूया या रॅलीची दृश्य.
चांगल्या प्रतीने आणि चांगल्या संख्येने आजची रॅली आज झालेली आहे. लोणावळकर नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आज ही रॅली खरं तर मोदी साहेबांच्या सन्मानास्पद आहे. खरंच आज मोदीचा कुठं ना कुठं चांगल्या पद्धतीने सपोर्ट करायचा किंवा त्यांना मान सन्मान द्यायचा, या पद्धतीने ही रॅली झालेली आहे.
सर्वपक्षीय लोणावळेकरांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि आजची रॅली ही आपल्या सैनिकांच्या सन्मानासाठी ही आजची रॅली काढलेली आहे आणि आपल्या सन्माननीय सैनिकांच्या सन्मानासाठी, त्यांच्या गौरवासाठी ही रॅली आज काढलेली आहे. आपला सर्व समाज हा आपल्या सैनिकांच्या पाठीमागे आहे हे दाखवण्यासाठी या रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे.
ने जिस हिसाब से हमारे भारत देश को सेफ रखा है, आर्मी, नेवी, एयरफोर्स को हम सलाम करते हैं और बहुत बहुत धन्यवाद देते हैं.
मिशन सिंदूर हे खरंच आपल्या भारत देशाने सक्सेस केलं, त्याचा मान सन्मानासाठी या मोठ्या प्रतीने आणि मोठ्या संख्येने रॅली इथं निघालेली आहे.
बोला की.
सर्व पक्ष नाही, आपल्या हिंदुस्थानासाठी आहे आपण.
बोला, तुम्ही बोला.
हिंदुस्थानासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहे. पक्ष बाजूला, बस एवढं.
टाकतो नक्की, नक्की टाकतो.
हा?
नक्की टाकतो म्हटलं.
भारतावर पाकिस्तानने हल्ला केला होता. त्या हल्ल्यामध्ये आपल्या कधी पण पाकिस्तानला आम्ही संपवू शकतो आणि त्या पद्धतीचा एक मेसेज, एक हल्ला भारताने देखील केला आणि त्यांचे 200-400 लोक जे आहेत अतिरेकी, त्यांना मारण्यात आले. त्यानंतर पाकिस्तानने माफी मागितली आणि पुढच्या काळामध्ये असे हल्ले होणार नाहीत अशी कबुली दिली.
पंतप्रधान है नरेंद्र मोदी जी, जिस हिसाब से उन्होंने भारत देश को सेफ रखा है, आर्मी, नेवी, एयरफोर्स की मदद से, हम सभी लोग उनके बहुत बहुत ऋणी हैं. धन्यवाद. ऑपरेशन सिंदूर जय.
आज या मोठ्या संख्येने आज ही रॅली निघालेली आहे. खरं देशाचा सन्मान आणि आज जे मिशन सिंदूर आहे ते खरंच एक चांगल्या मोठ्या प्रतीने आणि ते सक्सेस झाले. त्यामुळे आज हे मोठ्या रॅली आणि मोठ्या संख्येने लोक सामील झाले. ते सर्व पक्षी आज या लोकांनी जो प्रतिसाद दिला, खरंच ते एक मानण्यासारखे आणि आज मोदींनाच एक त्यांचा सन्मान म्हणून हा हे आहे.
22 एप्रिल रोजी ज्या आतंकवाद्यांनी आपले 26 लोक इथे पहलगाममध्ये मारली, मोदीजी साहेबांनी सांगितलं की सिंदूर, सिंदूर हा एका बाईचं सिंदूर त्या ठिकाणी पुसलं गेलं. पण मोदी साहेबांनी एकच महिन्यात, म्हणजे आजचा 22 मे हा एक महिना झाला, एक महिन्यामध्ये त्यांचे हजारो लोक त्यांनी मोदी साहेबांनी मारली. त्यामध्ये 9 त्यांचे सेनादल सेना.
भारत माता की. अमळनेर बरं, अमळनेर चौधरी, अमळनेर, अमळनेर, अमळनेर. एक नंबर.
महेशजी थत्ते. वंदे.
अरे याच्या लाड्या आपले या ना.
श्री बाळासाहेब कडू. वंदे. श्रीमती वसुमती शिळीमकर, तिचाही सत्कार श्रीधर पुजारींनी करावा. माता की वंदे.
आपण तिरंगा रॅलीचं नियोजन केलं होतं. ऑपरेशन सिंदूर हे आपल्या भारताने सक्सेस करून दाखवलं आणि पाकिस्तानला त्यांची जागा दाखवून देण्याचं काम हे भारताने केलं. तो आनंद उत्सव साजरा करण्यासाठी आज आपण सर्व लोणावळेकर एकत्र आलो आणि आजची तिरंगा रॅली आपण ही साजरी केलेली आहे. कारण आपल्याला माहिती आहे, आपण सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं की काय होतं, काय होईल, परंतु देशाचे प्रधानमंत्री आणि आपले सैन्य दल हे कुठेही कमी पडले नाही. आपल्या सैन्याने जी बाजी मारली, जे शर्थीचे प्रयत्न केले आणि या पाकिस्तानला त्यांची जागा दाखवून दिली, त्यांना पुन्हा वर मान करायची हिंमत होणार नाही अशी त्यांनी एक कारवाई केली. त्यासाठी पुन्हा एकदा भारतीय सैन्याचे, सैन्य दलाचे आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी तसेच गृहमंत्री राजनाथ सिंग, अमितभाई शाह या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करते आणि त्यांचं अभिनंदन करते आणि त्यांनाही शुभेच्छा देते. संपूर्ण देश हा त्यांच्या पाठीशी आहे. सर्व पक्षांनी आपले मतभेद विसरून मोदी साहेबांना पाठिंबा दिला होता. तुम्ही कुठलाही निर्णय घ्या, आम्ही तुमच्या बरोबर आहे आणि सगळेजण बरोबर राहिले म्हणून आपलं हे यशस्वी झालं. त्यासाठी सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. आणि आपण आज लोणावळेकर सर्व पुन्हा एकदा एका छताखाली एकत्र आलो, आपले राजकीय जोडे बाहेर ठेवले आणि या देशासाठी, या तिरंग्यासाठी आपण एकत्र आलो, त्याबद्दल देखील आपल्यांचे आभार सगळ्यांचे. धन्यवाद. भारत
तो तिरंगा रॅली काढली आणि देशप्रेम दाखवलं.
एक पंजा नसून एक मूठ आहे आणि ही मूठ वज्रमूठ आहे याचं प्रदर्शन केलं. हा सत्कार आमचा माजी सैनिकांचा नाही, तर देशातल्या सर्व सैनिकांचा आणि त्यांच्या परिवारांचा हा सत्कार आहे. परिवाराशिवाय सैनिक पुढे लढू शकत नाही. लढा आणि सैनिकांना देशाच्या नागरिकांचं पाठबळ असल्याशिवाय सैनिकांना मनोधैर्य वाढत नाही. ते आज आपण करून दाखवलं. हा खरंच सर्व सैनिकांना पुढच्या आगामी सगळ्या योजनांसाठी हे बळ मिळेल आणि ह्याचा सत्कार केला आहे, त्याबद्दल मी सर्व माजी सैनिकांच्या वतीने लोणावळा नागरिकांचे आभार मानतो.
राष्ट्रगीतानंतर झेंडे जमा करायचे. राष्ट्रगीतानंतर झेंडे जमा करायचे, आता राहू देत आणि उंच धरायचे राष्ट्रगीत म्हणताना. आज आपण सर्वजण या ठिकाणी तिरंगा मरण पावले त्या सर्वांना आपल्या वतीने विनम्र आदरांजली अर्पण करतो आणि आपण सर्वांनी आता राष्ट्रगीत म्हणून सावधान. जनगण मन अधिनायक.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.